नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज काय हो?
आज काय रे?
<laughs>
आज ट्युजडे, आज ट्युजडे.
हा, तर आता आमचा उपवास आहे, यांचा श्रावण आहे, माझ्या दशामाताचे उपवास आहे.
अरे ट्युजडे. नाही.
तर मी देवीचे उपवास करते.
हम्म.
तर इथं जवळपास कुठंच आहे ना देवी बसत नाही, तर आम्ही लांब थोडं म्हणजे तिथं आहे ना दशामाता बसलेली, आम्ही तिथं जाणार आहे आता.
हम्म.
घरीच बसवता, मंदिर वगैरे नाही देवीचं इथं. मीनावाड्याला मंदिर आहे दशामाताचं, गुजरातमध्ये.
आता आम्ही मीनावड्याला पण जाणार आहे एवढ्या वर्षभरात.
हा, गुजरातमध्ये आहे ते.
हा, गुजरातमध्ये आहे. आणि गुजरातमध्ये आता आम्ही पुढच्या हप्त्यात जाणार आहे.
तर आता आम्ही
म्हणजे आम्ही म्हणजे मी एकटं जाणार आहे. रविवारी पण जाऊन आलोय गुजरातमध्ये. हा, हिला काही नेणार नाहीये.
हा, हे जाऊन आले, मला नाही घेऊन जात, पण
हा, पण आम्ही एवढ्या वर्षभरात जाणार आहे मीनावाड्याला.
मला पण घेऊन जाणार आहे.
मग जाऊ ना आपण.
बरं, मला खूप आनंद झाला.
हा,
याला नाही घेऊन जाणार आहे.
याच ऐका पहिलं.
<laughs> हा चला तर, चला तर, हा तिथे दाखवतो आम्ही तुम्हाला.
हा, हा पण जाणार आहे. तर चला आज आपण जाऊ दर्शनाला.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे तिथं, देवी बसलेली तिथे, पण आरतीला येत आहे सगळेजण. तर आम्ही पण चाललेलो आहे.
युट्यूब चॅनल आहे ना आपलं? बरेच दिवस झाले, 6 महिने 7 महिने झाले.
चला, सगळेजण इथं आरतीसाठी. देवीचे खूप कडक नियम राहतात, म्हणून असं गोमित्र वगैरे शिंपडून मग हे बघा आरतीची तयारी चालू आहे. देवीची मूर्ती,
भाऊ दाखव युट्यूबला.
सगळेजण आरतीला आलेले आहेत. तर मित्रांनो, आता आमची आरती म्हणजे देवीची आरती झालेली आहे. आता आम्ही इथून निघतोय आणि प्रसाद पण दिलेला आहे त्यांनी. प्रसाद, माझा उपवास आहे, यांचा पण उपवास आहे, म्हणून आता आम्ही उपवास सोडतानाच खाऊया बा, असा प्रसाद दिलेला आहे. तर आता घरी गेल्यावर खाऊ. का हो? काय म्हणणं तुमचं?
नाही, अशा प्रकारे आरती वगैरे झालेली आहे. आता चाललोय आम्ही घरी.
घरी चाललोय आता.
याला घरी जायचं दम नाही आला.
आता इथंच प्रसाद संपवणार आहे वाटतं सगळ्या बा.
चला आता आपण घरी जाऊ.
चला, आणि घरी जाऊ द्या, आता इथंच व्हिडिओ संपवू. चला तर आता बाय सगळ्यांना.
आता चला,
आणि सपोर्ट करा खूप, आणि लाईक करा, शेअर करा, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, आणि बेल आयकॉनला पण क्लिक करायला अजिबात विसरू नका. तर सगळ्यांना बाय.
बाय.